चंदगडच्या रिंगरोड बाधितांना मोबदला देणार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आश्वासन. बाह्यवळण मार्गाच्या नुकसान भरपाईसाठी प्रकल्पग्रस्त संघटनेचा 3 वर्षांचा पाठपुरावा. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री भोसले यांची घेतली भेट.
चंदगड येथील 189 क्रमांकाच्या बाह्यवळण राज्यमार्गासाठी अधिग्रहित जमिनीच्या नुकसान भरपाईचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. यासाठी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोबदला मिळवून देण्यासाठी प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष विजयभाई पाटील आणि सचिव आशिष कुतिनो यांनी 3 वर्षापासून सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला आहे. शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यासह कागदपत्रांची पूर्तता करून वेळोवेळी आमदार, पालकमंत्री व संबंधित विभागाच्या मंत्र्यांची भेट घेऊन संघटना या विषयाकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहेत. गुरुवार दिनांक 4 जुलै रोजी संघटनेचे सचिव आशिष कुतिनो, भिकाजी गावडे यांच्यासह काही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या प्रकरणाचा सविस्तर आढावा दिला. मंत्री भोसले यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सहानुभूतीने लक्ष देत तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून सूचना केल्या. आगामी आर्थिक अधिवेशनात मोबदला रक्कम मंजूर करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. या निर्णयामुळे चंदगडमधील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून संघटनेच्या प्रयत्नांना यश मिळत असल्याचे दिसून येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.